मागच्या महिन्याभरापासून आम्ही UPमधल्या बुलडोझर कारवाईच्या संदर्भात अनेक व्हिडिओ केले. खरं तर हा विषय फक्त Uttar Pradesh पुरता राहील असं आम्हाला वाटलं होतं, पण आता हा बुलडोझरचा प्रवास Uttar Pradesh पासून गुजरातपर्यंत येऊन थांबलाय. होय, त्याच गुजरातमध्ये जिथे भाजपची सत्ता आहे. अर्थात Uttar Pradesh मध्ये कोणाची सत्ता आहे हे मला वेगळं सांगायला नको. खरं तर मला या दोन्ही राज्यात कोणाची सत्ता आहे हे सांगायचं नाहीये. मला हे सांगायचं आहे की इथे ज्या पक्षाची सत्ता आहे तिथेच बुलडोझरची भीती का? खरं तर Uttar Pradesh चे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ हे बुलडोझरसाठी फेमस आहेत आणि त्यांनी आपल्या देशाला न्यायाची नवीन पद्धत दाखवून दिली आहे. पण आता गुजरातमध्येही त्यांच्या या प्रकाराची अंमलबजावणी केली जाते. त्यांचा आदर्श घेऊन ही कारवाई होते का असं म्हणायला हरकत नाही. गुन्हेगार, अतिक्रमण यांच्या विरोधात हे बुलडोझर आता खंबीर कायदा म्हणून उभं राहिलंय. पण आता असं काय घडलंय की Uttar Pradesh नंतर देशभरात बुलडोझर कायदा म्हणून वापरला जात आहे? गुजरातमध्ये तब्बल 200 दुकानं, झोपड्या, घरं उद्ध्वस्त का केली गेली यावर सरकारचे काय म्हणणं आहे? बरं, हे आता घडत नाहीये, तर याआधी सुद्धा गुजरातच्या इतिहासात सगळ्यात मोठी कारवाई झाली होती, त्याबद्दल आपण जरा जाणून घेऊयात. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहतात Cut To Cut. Uttar Pradesh मध्ये झालेल्या दंगलीनंतर योगी आदित्यनाथ यांनी बुलडोझर कारवाई केली आणि त्यातून पुढे बुलडोझर कारवाईच्या इतिहासाची चर्चा सुरू झाली. मौलाना तौकीर रजा खान यांच्या अवैध बांधकामांवर UP सरकारने ही कारवाई केली होती. खरं तर ही घटना सांगायचा आता काही उद्देश नाहीये, उद्देश हा आहे की असंच काहीसं गुजरातमध्येही घडायला लागलंय. का घडतंय? एकेकाळी बुलडोझर हा शब्द फक्त बांधकाम तोडणारी मशीन म्हणून वापरला जायचा, पण आज तो शब्द राजकारणात न्याय मिळवून देण्यात आणि समाजात सत्ता आणि निर्णय याचं प्रतीक बनलंय. Uttar Pradesh नंतर आता गुजरातमध्ये हा बुलडोझर गाजतोय. कधी अतिक्रमणाविरोधात, कधी गुन्हेगारांविरोधात, तर कधी समाजात एखाद्या घटनेनंतर कायदा हातात घेणाऱ्यांविरोधात. पण प्रश्न असा उरतो की हा कायद्याचं रक्षण करताय की भीती निर्माण करणारा हत्यार? म्हणजे बघा की हा बुलडोझर तर श्रीमंत लोकांच्या घरावर चालत नाहीये. गुजरातमध्ये जे काही झालं त्यात गरिबांच्या झोपड्याच नष्ट झाल्यात ना, आणि हे सगळं घडतंय त्या राज्यामध्ये जिथे भाजपची सत्ता आहे. मग आता प्रश्न असा निर्माण होतो की भाजप या बुलडोझरला पक्षाची ओळख बनवण्याचा प्रयत्न करतोय का? अर्थात सुरुवातीपासून सांगतो तर ऑक्टोबर 2025 गुजरातच्या गांधीनगर जिल्ह्यातील दहेगाम तालुका नवरात्रीच्या गरबा कार्यक्रमादरम्यान झालेल्या छोट्याशा वादानंतर मोठा तणाव निर्माण झाला. पण काही तासातच सगळं बदललं. दुसऱ्या दिवशी सकाळी गावभर आवाज घुमला की बुलडोझर आलाय आणि त्यानंतर बहियाल गावात प्रशासनानं मोठी कारवाई केली. सुमारे 180 ते 200 दुकानं, झोपड्या आणि लहान बांधकामं एका दिवसात उद्ध्वस्त करण्यात आली. सरकार म्हणते बांधकामं बेकायदेशीर होती, शासकीय जमिनींवर उभारलेली होती, पण स्थानिक लोक म्हणताय की आम्हाला कोणतीही नोटीस दिलेली नाहीये, कोणतीही मुदत दिलेली नाहीये, सरळ बुलडोझर चालवून सरकारने अन्याय केलाय. पण ही अवस्था फक्त एका गावातली नाहीये. Ahmedabad, Vadodara, Surat या सगळ्या शहरांमध्ये गेल्या काही महिन्यांपासून असंच दृश्य पाहायला मिळतंय. पण सरकार हे का करतंय? कडक प्रशासनाच्या नावाखाली सरकार हुकुमशाही करतंय का, असा प्रश्न अनेकांनी विचारलाय. सरकार आणि प्रशासनाचं म्हणणं स्पष्ट आहे की कायद्याचं उल्लंघन करणाऱ्यावर कारवाई होणारच. अवैध बांधकाम, सरकारी जमिनींवर कब्जा आणि गुन्हेगारांचा जाळं संपवण्यासाठी हे पाऊल उचललं जात आहे. पण ह्यात सामान्य माणसाचाही चुरडा होतोय हे सरकारला दिसत नाही का? गेल्या काही वर्षांपासून भारतीय राजकारणात बुलडोझर राजकारण हा ट्रेंड बनलेला दिसतोय.
भाजप शासित प्रदेशामध्ये कायद्याचं पालन करण्याच्या नावाखाली बुलडोझरने घरं, दुकाने, झोपड्या पाडल्या जात आहेत. पण प्रश्न असा आहे की ही कारवाई खरंच कायद्याचं रक्षण करते की सत्ता कोणाची आहे हे दाखवण्याचा प्रयत्न करते? भाजप सरकार स्वतःला कडक प्रशासन म्हणून सादर करतं, पण कडकपणाचा भार हा कोणावर पडतोय? गरिबांवर, वंचितांवर आणि आवाज नसलेल्या लोकांवर. मोठमोठ्या उद्योगपतींच्या बेकायदेशीर बांधकामांकडे दुर्लक्ष केलं जातं, पण रस्त्याच्या कडेला स्वतःचं छोटंसं घर उभारणाऱ्या माणसांवर बुलडोझर चालवला जातो. बरं, यावर भाजप सरकारचं काहीच मत नाहीये. भाजप सरकार या कारवायांना गुन्हेगारांवर कारवाई म्हणतं, पण गुन्हेगार ठरवतं कोण? न्यायालय की सत्ताधारी? बरं, Uttar Pradesh मध्ये जे काही घडलं त्यावरून हे स्पष्ट होत आहे की Uttar Pradesh सरकार बुलडोझर कारवाईचा योग्य वापर करते, पण जे गुजरातमध्ये घडतंय त्यावरून नागरिकांचा सरकारवरचा विश्वास तुटतोय हे सरकारला दिसत नाहीये का? अनेक वेळा न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होण्याआधीच घरं तोडली जातात. नोटीस न देता, पुनर्वसनाशिवाय कुटुंब रस्त्यावर फेकलं जातं. भारतीय संविधानात प्रत्येक नागरिकाला जगण्याचा आणि निवाऱ्याचा अधिकार आहे, पण बुलडोझर त्या अधिकारांवरच धाव घेतोय का? भाजपने बुलडोझरला एक राजकीय प्रतीक बनवलंय. निवडणुकीत पोस्टरवर बुलडोझर दाखवले जातात, सभा भाषणात उल्लेख केला जातो आणि तोही अभिमानाने. म्हणजेच बुलडोझर आता शासनाचं यंत्र नाही तर सत्तेचा ब्रँड बनलाय. कायदा सर्वांसाठी सारखा असायला हवा, पण इथे तो राजकीय रंग पाहून लागू केला जातो. काही वेळा विरोधकांची कार्यालये, आंदोलकांची घरं किंवा सरकारविरोधात मतं मांडणाऱ्यांवरतीही बुलडोझर चालवला जातो. मग हे कायदेशीर कारवाईचं उदाहरण आहे की राजकारणात घेतलेला सूड? हे साधारण प्रश्न आहेत जे सामान्य नागरिकाला पडतात, पण त्यांच्याकडे हे प्रश्न सरकारसमोर मांडण्याची हिंमत नाही किंवा त्यांना कोणी मांडू देत नाही. गुजरातमध्ये जे काही घडलं त्यावर सरकारचं मत आहे की राज्य गुन्हेगारी मुक्त करायचं असेल तर कठोर पावलं आवश्यक आहेतच आणि बुलडोझर हे त्याचं एक प्रतीक आहे. पण विरोधक आणि समाज संघटना काहीतरी वेगळंच मत व्यक्त करतायत. विरोधकांचं म्हणणं आहे की काही कारवाया कायद्याच्या दावाखाली बदलेचं राजकारण आहेत. प्रशासन काही समाजांवर किंवा गटांवर लक्ष केंद्रित करत आहे. कायद्यातील प्रक्रिया पाळली जात नाहीये, ना नोटीस ना सुनावणी, थेट बुलडोझर. हे सगळं सरकारच्या तत्वात बसतं का? आणि हाच प्रश्न सामान्य नागरिकही सरकारला विचारतोय. बरं, त्या सगळ्याचा परिणाम काय झाला तर यात सगळ्यात जास्त नुकसान सामान्य माणसाचं झालं. दिवसभराची मजुरी करणारे, छोटं दुकान चालवणारे किंवा किरकोळ व्यवसाय करणारे लोक अचानक रस्त्यावर आले. त्यांचं रोजचं उत्पन्न थांबलं, कुटुंबांना राहायला जागा राहिली नाही आणि सामाजिक वातावरणात भीती निर्माण झाली. एका छोट्याशा गावातली कारवाई काही तासातच संपली, पण त्या गावाचा वर्षानुवर्षाचा सरकारवरचा विश्वास काही क्षणात तुटला. कोणाच्या दृष्टीने हे बुलडोझर कायद्याचं रक्षक आहे तर कोणाच्या दृष्टीने ते सत्तेचं हत्यार आहे. पण अजूनही प्रश्न तोच आहे की हा कायदा सामान्य माणसासाठी आणि श्रीमंत लोकांसाठी वेगवेगळा का? कारण ही गोष्ट फक्त आता घडलेली नाहीये. गुजरातच्या इतिहासात सगळ्यात मोठी बुलडोझर कारवाई झाली होती ती काही महिन्यांपूर्वी, म्हणजेच 29 एप्रिलला. का झाली होती हे आपण जाणून घेऊयात. 29 एप्रिल 2025ला झालेली गुजरातमधली बुलडोझर कारवाई ही बेकायदेशीर बांधकामाविरोधात सरकारने सुरू केलेली मोहीम होती. अहमदाबाद शहरातील चंदोला तलाव परिसरात त्या दिवशी प्रशासनाने केलेली ही मोहीम एवढी मोठी होती की ती थेट देशभरात चर्चेचा विषय ठरली.
सरकारी आकडेवारीनुसार आणि प्रत्यक्षदर्शींच्या म्हणण्यानुसार तब्बल 50 पेक्षा जास्त बुलडोझर, डंपर आणि इतर यंत्र वापरून हजारो झोपड्या, अस्थायी बांधकामं आणि दुकाने पाडण्यात आली होती. प्रशासनाचं म्हणणं असं होतं की या भागात मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालं होतं आणि काही ठिकाणी बांगलादेशी घुसखोर राहत असल्याची माहिती सुरक्षा यंत्रणेकडून मिळाली होती. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने आणि महानगरपालिकेने मिळून ही मोठी कारवाई केली. या घटनेमागे मुख्य 3 कारणं सांगितली गेली आहेत. पहिलं म्हणजे चंदोला तलाव परिसर हा शहरातला जलस्रोत म्हणून अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. गेल्या काही वर्षात या तलावाच्या काठावर झोपडपट्ट्या वाढत गेल्या आणि अतिक्रमणामुळे तलावाची पाणी साठवण्याची क्षमता आणि स्वच्छता दोन्ही बिघडली. दुसरं कारण म्हणजे सुरक्षा विभागाकडून आलेली गुप्त माहिती. काही लोकांकडे अनधिकृत नागरिकत्व असल्याचा संशय व्यक्त केला गेला आणि प्रशासनाने त्याला गंभीरपणाने घेतलं. आणि तिसरं कारण होतं ते म्हणजे नगर रचना आणि शहर विकास योजना. सरकारच्या म्हणण्यानुसार हा परिसर स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट झोनमध्ये मोडतो आणि त्यासाठी जमीन मोकळी ठेवणं आवश्यक होतं. या कारवाईची वेळ आणि प्रमाण दोन्हीही जबरदस्त होतं. सकाळीच पोलीस आणि महानगरपालिका कर्मचारी मोठ्या संख्येने परिसरात दाखल झाले. पहिल्या टप्प्यातच जवळपास 8500 झोपड्या आणि दुकानं पाडण्यात आली. काही लोकांनी न्यायालयात धाव घेतली आणि स्थगिती मागितली, मात्र गुजरात उच्च न्यायालयाने राज्य सरकारच्या बाजूने निर्णय दिला. न्यायालयाने या कारवाईला राष्ट्रीय सुरक्षेच्या दृष्टीने आवश्यक म्हटलं. त्यामुळे प्रशासनाने मोहीम पुढे चालू ठेवली आणि 2 दिवसात जवळपास 1 लाख चौरस मीटर क्षेत्र रिकामं करण्यात आलं. या कारवाईचा परिणाम गंभीर ठरला. काही मानवाधिकार संघटनांनी या कारवाईला तीव्र टीका केली. त्यांच्या म्हणण्यानुसार कोणत्याही पुनर्वसनाची व्यवस्था न करता एवढ्या मोठ्या प्रमाणावर झोपड्या तोडणं म्हणजे मानवी हक्काचं उल्लंघन आहे. काही संघटनांनी संयुक्त राष्ट्र मानवाधिकार आयोगाकडे तक्रार केली आणि भारत सरकारने या प्रकाराबद्दल उत्तर द्यावं अशी मागणी केली. या कारवाईनंतर गुजरातमध्ये बुलडोझर राजकारण हा शब्द पुन्हा एकदा गाजू लागला. Uttar Pradesh मध्ये योगी आदित्यनाथ यांनी सुरू केलेल्या अशा कारवायांचा संदर्भ देत गुजरात सरकारनेही कडक प्रशासनाची प्रतिमा तयार करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप झाला. पण प्रशासनाने स्पष्ट केलं की ही मोहीम केवळ अतिक्रमण आणि सुरक्षेच्या कारणासाठी होती, धार्मिक व राजकीय हेतू नव्हते. सामाजिकदृष्ट्या पाहता या घटनेने मोठा धक्का दिला. शहरातील सामान्य नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. एकूण पाहता 29 एप्रिल 2025च्या गुजरात बुलडोझर कारवाईने प्रशासनाची ताकद, राजकारणाचं समीकरण आणि समाजातील तणाव या तिन्ही गोष्टी उघड केल्या. एका बाजूला ही मोहीम शहराच्या कायदेशीर आणि सुरक्षेच्या दृष्टीने योग्य ठरली, तर दुसरीकडे मानवी हक्काचं उल्लंघन करणारी ठरली. आजही या घटनेचा परिणाम अनेक कुटुंबांवर आहे आणि ती गुजरातच्या इतिहासातील सर्वात मोठी आणि वादग्रस्त कारवाई म्हणून ही कारवाई ओळखली जाते. आणि ह्यातूनही समाजाचं म्हणणं आहे की आज जर सरकारला बुलडोझर चालवायचाच आहे तर तो भ्रष्टाचारावर, बेरोजगारीवर आणि महागाईवर चालवावा. तुमच्या मते गुजरातची बुलडोझर कारवाई योग्य होती की चुकीची? ती कायद्याचं रक्षण करणारी होती की मानवी हक्कांचं उल्लंघन करणारी? भाजपची सरकार काय सिद्ध करण्याचा प्रयत्न करते आणि गुजरात नंतर आता ही बुलडोझर कारवाई कुठे केली जाईल? आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी हे या प्रकाराबद्दल काहीच का बोलत नाहीयेत? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.